सर्वांना शुभप्रभात. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी कोणकोणत्या पद्धतीने अटी आहेत, या योजनेसाठी कोणकोणती महाराष्ट्र गव्हर्नमेंटने ठळक वैशिष्ट्ये दिलेली आहेत, या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये उमेदवारांची पात्रता कशा पद्धतीने असेल आणि शैक्षणिक अर्हतेप्रमाणे त्यांना किती विवरण किंवा विद्यावेतन दिले जाईल, याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप म्हणजेच उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्यप्रशिक्षणाद्वारे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या योजनेची ठळक वैशिष्ट्ये म्हणजेच 12वी, ITI असेल, पदविका म्हणजेच ग्रॅज्युएशन असेल किंवा डिप्लोमा असेल, पदवी म्हणजेच ग्रॅज्युएशन असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, या शैक्षणिक पात्रता धारण केलेले कोणतेही रोजगार इच्छुक उमेदवार rojgar.mahaswayam.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करू शकतात. विविध क्षेत्रातील मोठमोठे उद्योग प्रकल्प, वेगवेगळे स्टार्टअप असतील किंवा वेगवेगळ्या आस्थापना असतील, ज्यांना मनुष्यबळाची आवश्यकता असेल, त्या rojgarmahaswayam.gov.in या संकेतस्थळावरती त्यांची आवश्यकता नोंदवतील. सदर कार्यप्रशिक्षणाचा कालावधी हा 6 महिने असेल आणि या कालावधीनंतर उमेदवारांना, या कालावधीसाठी उमेदवारांना शासनामार्फत विद्यावेतनही दिले जाईल आणि सदर दिलेले विद्यावेतन हे डायरेक्ट लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये म्हणजेच डायरेक्ट बँक ट्रान्सफर होणार आहे. आता आपण बघूयात की यासाठी उमेदवारांची पात्रता कशी असेल. यासाठी उमेदवाराचे किमान वय 18 ते कमाल 35 वर्ष वय असणे अनिवार्य आहे. उमेदवाराने किमान शैक्षणिक पात्रता म्हणजे त्याची 12वी पास असणे अनिवार्य आहे किंवा ITI किंवा पदविका किंवा पदवीधर किंवा पदव्युत्तर अशी त्याच्याकडे कोणती ना कोणती पदवी तो व्यक्ती पास असावा, तो पात्रताधारक पास असावा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा, म्हणजेच त्याच्याकडे डोमायसाईल सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. उमेदवाराचे आधार नोंदणी असावी, म्हणजेच आधार कार्ड हा मोबाईलशी लिंक असणे आवश्यक आहे आणि आधारची नोंदणी केलेली आवश्यक आहे. तसेच जो उमेदवार या योजनेचा लाभ घेऊ इच्छितो तो उमेदवाराचे बँक खाते आधारशी संलग्न असावे. आणि सर्वात महत्त्वाचे, उमेदवाराने कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या rojgar.mahaswayam.gov.in या संकेतस्थळावर नोंदणी करणे अनिवार्य आहे. त्यानंतरच तो या योजनेचा लाभ घेऊ शकतो. यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे या योजनेचा लाभ घेत असताना त्या विद्यार्थ्याला किंवा उमेदवाराला शैक्षणिक अर्हतेप्रमाणे विद्यावेतन देण्याचे विवरणही महाराष्ट्र सरकारकडून करण्यात आलेले आहे. जर उमेदवार 12वी पास असेल तर त्याला ₹6,000 प्रतिमहा म्हणजे प्रति महिना विद्यावेतन दिले जाईल. जर विद्यार्थी ITI किंवा पदविका झालेला असेल तर अशा विद्यार्थ्याला 8,000पर्यंत विद्यावेतन दिले जाईल किंवा जर पदवीधर किंवा पदव्युत्तर अशी पदवी जर उमेदवाराने घेतलेली असेल तर अशा उमेदवाराला महाराष्ट्र शासनाकडून प्रतिमाह 10,000 रुपये दिले जातील. सर्वात महत्त्वाचे म्हणजे कशा पद्धतीने या उमेदवारांना कामाचे स्वरूप असेल तर त्यामध्ये महिला व बाल विकास योजना, बाल संगोपन योजना, दत्तक योजना इत्यादी वेगवेगळ्या योजना राबविण्यासाठी मदत करणे असे कामाचे स्वरूप असू शकते किंवा महाराष्ट्र सरकारकडून ज्या वेगवेगळ्या योजना दिल्या जातात त्या सर्व योजनांची माहिती पुरवणे असे कामाचे स्वरूप असू शकते किंवा विविध योजनांचे अर्ज स्वीकृती करणे, त्यांच्या वेगवेगळ्या त्रुटी असतील तर त्या त्रुटींवरती मार्गदर्शन करणे किंवा त्या त्रुटी तपासून त्या संदर्भात पुढील कार्यवाही करणे. तसेच जर माहितीचे प्रमाणीकरण म्हणजेच आपण डेटा प्रमाणीकरण म्हणू शकतो किंवा माहिती अचूक करण्यासाठी मदत करणे, अशा वेगवेगळ्या प्रकारे अशा प्रशिक्षण घेणाऱ्या किंवा अशा उमेदवाराला काम दिले जाऊ शकते. तर अशा पद्धतीने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी कोणताही उमेदवार जो महाराष्ट्राचा रहिवासी असेल, ज्याचे वय 18 वर्ष ते 35 वर्षापर्यंत असेल, असा कोणताही व्यक्ती त्यासाठी ॲप्लाय करू शकतो. तर चला तर मग आपण बघूयात की आपण कशा पद्धतीने या योजनेसाठी ॲप्लाय करू शकतो. तर सर्वांनी सुरुवातीला rojgar.mahaswayam.gov.in या वेबसाईटवर जायचे आहे.
या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीची एक विंडो ओपन होईल. या विंडोमध्ये आपल्याला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना याबद्दल सर्व गाईडलाईन्स प्रोव्हाइड केलेल्या आहेत. त्यामध्ये फॉर एम्प्लॉयर रजिस्ट्रेशन, जर उद्योजक असेल तर तो या ठिकाणी क्लिक करून रजिस्ट्रेशन करू शकतो. तसेच जॉब सीकर म्हणजेच कोणताही उमेदवार असेल, त्याला ॲप्लिकेशन प्रोसेस किंवा सुरुवातीला त्याला रजिस्ट्रेशन प्रोसेस कंप्लीट करणे अनिवार्य आहे. या लिंकवर क्लिक करून तो स्वतः job seeker registration process complete करू शकतो आणि त्यानंतर जॉब सीकर ॲप्लिकेशन हा फॉर्म भरून पूर्ण माहिती अद्ययावत करू शकतो. तर जे कोणी विद्यार्थी किंवा जे कोणी उमेदवार यासाठी इंटरेस्टेड असतील, अशा सर्व उमेदवारांनी या योजनेचा लाभ घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे रजिस्ट्रेशन प्रोसेस आणि ॲप्लिकेशन प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे याबद्दल सविस्तर माहिती घेऊयात. धन्यवाद.